जागा मागितलेली आहे, त्यातल्या काही जागा आम्ही चर्चा करून देणार आहोत असं सांगा त्यांना.
हो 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 हो
आणि थोडा उशीर झाला तर आमच्या लोकांची चर्चा चालू होती,
दरेकर साहेब काय प्रस्ताव
हो हो नाही नाही बोलतो व्यवस्थित.
त्याच्यामुळं. हा.
दरेकर साहेब काय प्रस्ताव घेऊन आला आहात काय? थोडीशी
प्रस्तावना आठवले साहेब आणि महायुती एक कुटुंब आहे आणि आठवले साहेब यांचा सन्मान तिथंच आरपीआयचा महायुती करेल. विशेष लक्ष आरपीआयच्या संदर्भात त्या ठिकाणी आहे आणि सन्मानपूर्वक त्यांना त्या ठिकाणी जागा देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
पण साहेब, असा प्रश्न अजून
त्यांनी सव्वीस जागा मागितलेल्या आहेत, साधारणतः किती जागा देण्यापर्यंत कल आहे काय? कारण का अजूनपर्यंत कुठलीच चर्चा पण केली नाही.
त्यांना अजून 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 चर्चा सुरू आहेत. आता चर्चा तुम्हाला थोड्या सगळ्या माहीत असतात.
नाही, यांनी सांगितलं ना साहेबांनी की आमची चर्चाच केली नाही.
आठवले साहेबांची माणसं आणि आमची चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. त्यांनी मागितलेल्या जागा कुठल्या कुठल्या देता येण्यासारख्या याचा सांगोपान विचार शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी करतोय. आणि निश्चितच, कारण आठवले साहेबांच्या प्रती एक वेगळा आदर महायुतीचा आहे, कारण त्यांनी महायुतीत सदैव जिंकण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आणि एक चळवळीचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचा कुठेही अवमान होणार नाही, अपमान होणार नाही याची दखल महायुती आम्ही निश्चित घेऊ.
पण दरेकर साहेब, अजून दोन दिवसच उरले आहेत, कधीपर्यंत एक क्लिअरिटी येईल? कारण काय आपली चर्चा शिंदे सेनेबरोबर चालू आहे, दररोज बैठका होत आहेत,
आता निवडणुका म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे, शेवटच्या क्षणापर्यंत बोलणी चालू असतात. तीन पक्ष आहेत, आरपीआय आहे, अनेक घटक त्या ठिकाणी असतात आणि एका जागेवर अनेक इच्छुक, अनेक पक्ष असल्याने थोडा वेळ लागतो. परंतु महायुती आम्ही घट्ट आहोत, एकत्रित आहोत. अशा प्रकारे जागा वाटप किंवा कुठल्याही प्रकारच्या कुरबुरी किंवा विसंवाद नसेल, आम्ही ताकदीने एकत्रित सगळे लढणार आहोत.
पण अशी गोष्ट समोर येते की भाजपच्या गोटामधून आता आरपीआयला काही जागा देण्यात येणार आहे.
नक्कीच त्या ठिकाणी भाजप असेल किंवा शिवसेना असेल, आम्ही एकत्रित त्या ठिकाणी आठवले साहेबांचा सन्मान त्या ठिकाणी करणार आहोत. आता कशा कुठून या संदर्भामध्ये रात्री आम्ही बसल्यावर त्या ठिकाणी निर्णय होईल, परंतु त्यांना जागा देणार एवढं निश्चित.
उचित सन्मान राखला गेला नाही त्यामुळे आम्ही नाराज आहोत आणि उद्या मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहोत असं आठवले साहेब आता थोड्या वेळापूर्वी म्हणाले.
आठवले साहेबांच्या नाराजीत प्रेम असतं, आम्हाला ते नाराज झाले तरी कधी वाटत नाही. त्यांचा तो हक्क आहे नाराज होण्याचा, त्यांचा पक्ष आहे, ते पक्षाचे प्रमुख आहेत आणि एक जबरदस्त असा जनाधार असणारा नेता आहे. आणि ते जेव्हा कार्यकर्ते तिकीट मागतात, मोठ्या अपेक्षेने येतात, त्यावेळेला नेत्याची भूमिका असते की कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा आणि त्याच्यामुळे त्यांचे मुख्यमंत्र्याशी एवढे चांगले संबंध आहेत की भेट झाली की नाराजी त्यांची दूर होते.
पण असं म्हणजे कुठे झालं का की शिंदेबरोबर आपली चर्चा दररोज चालू होती, पण कुठेतरी आठवले साहेबांबरोबर चर्चा होण्यामध्ये कुठेतरी वेळ लागला असं झालं या
दुर्लक्ष.
अजिबात अजिबात नाही, कारण आठवले साहेबांचा विषय हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः मॉनिटर करत आहेत.
चर्चेमुळे?
आपल्या माहितीसाठी मला सक्त मुख्यमंत्र्यांच्या सूचना आहेत की आरपीआयचा चर्चेत त्या ठिकाणी आपण उचित असा सन्मान केला पाहिजे.
त्यांनी डबल डिजिट मध्ये जागा मागितल्या आहेत आणि त्यांना कदाचित सिंगल डिजिट मध्ये जागा देण्याची तयारी.
आज वंचित बहुजन
अजून यावर अंतिम निर्णय नाही, तथापि त्यांचा सन्मान केला जाईल, सन्मानजनक अशा प्रकारची भूमिका महायुतीची असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांची असेल.
भाऊ, तुम्ही इथे आलेला आहात, मात्र एक गोष्ट अशी की काँग्रेसने वंचित सोबत युती केलेली आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. शरद पवार यांची राष्ट्रवादी सुद्धा काँग्रेस किंवा वंचित सोबत जाण्याच्या तयारीमध्ये पाहायला मिळते. अशामध्ये कुठेतरी नवं आव्हान हे महायुती समोर आहे का आणि तिथेच अशा पद्धतीचा पेच पण पाहायला मिळतो?
अजिबात महायुतीसमोर आव्हान नाहीये. आठवले साहेबांचा मागणा अधिकार आहे, त्यांचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि कुणी किती आघाड्या झाल्या तरी या ठिकाणी दलित समाजाचा चेहरा, चळवळीचा चेहरा, चळवळीचं नेतृत्व म्हणून रामदास आठवले साहेबच आहेत. हे महाराष्ट्राला काय देशाला माहीत आहे आणि त्याच्यामुळे त्यांची भूमिका असते, त्या बाजूने समाज असतो.
तुम्ही मगाशी म्हणालात की प्रेम आहे साहेबांचं, मग ते लोकसभेला दिसलं नाही, विधानसभेला दिसलं नाही, किमान आता याला तरी दिसेल का, महापालिकेला तर दिसेल का?
महानगरपालिकेला.
आपण लक्षात ठेवा, पंतप्रधान मोदी साहेबांनी देशात मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी बाबासाहेबांनंतर कोण गेलं तर आठवले साहेब गेले. महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्या शब्दाला किंमत आहे, त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्याच्यामुळे आपण अजिबात चिंता करू नका. आमच्यात कुठल्याही प्रकारचं कोणी काही लावलं तरी आम्ही एक आहोत, आम्ही एकमेकांना समजून उमजून त्या ठिकाणी निवडणूक राहणार आहोत.
दरेकर जी, हिंदी में जानना चाहते हैं, प्रेस कॉन्फ्रेंस चल रही थी, नाराजगी व्यक्त की जा रही थी और ऐसे में आप आए, इस तरीके से क्या?
नहीं, हमारा डिसाइड हुआ था क्या प्रेस चालू है, आठवले साहब कुछ बोलने वाले, इसलिए मैं नहीं आया. और मैं तो आठवले साहब के पास तो हर महीने में एक दो बार मिलता है, फोन पे बात करता है. तो आठवले साहब एक अलग तरह का नेता है अपार्ट फ्रॉम राजनीति, और इसलिए.